नमस्कार. नमस्कार. अ, माझं नाव सचिन पानसरे आहे. माझ्या कंपनीचं नाव प्रोटेक्ट फिन्सर्व आणि आम्ही जनरल इन्शुरन्स, टर्म इन्शुरन्स मध्ये डील करतो. सो जनरल इन्शुरन्स हा खूप मोठा विषय आहे आणि त्यातला एक महत्वाचा विषय आहे आपली हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी. आपल्या बऱ्याचशा लोकांना ना आपल्या हेल्थ इन्शुरन्समध्ये काय अ, त्याच्यात योगदान आहे, काय नियोजन आहे, ते जोपर्यंत क्लेम येत नाही तोपर्यंत कळतच नाही. दोन हजार अकरा पासून I R D ने अप्रूव्ह केलेलं आहे की तुम्ही पोर्टेबिलिटी करू शकता. बऱ्याचशा लोकांना ते माहीतच नाही. आणि त्या संदर्भात जर तुम्हाला स्वतःचं किंवा तुमच्या कुटुंबाचं किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींचं कोणाचंही रेफरन्स मला द्यायचा असेल तर फ्री ऑफ कॉस्ट, पूर्णपणे मोफत मार्गदर्शन मी करेन आणि त्यांना काय मार्केटमध्ये गोष्टी अवेलेबल आहेत त्याबद्दल मी त्यांना मार्गदर्शन करेन. नुकतंच प्राप्त केलेलं यश असं आहे की एस बी स्कॅफोल्डिंग, जे आपले ठा- अं, मुंबई हेल्थ क्लबचे मेंबर आहेत मिस्टर संतोष तासकर, त्यांच्या कंपनीचं साडेतीनशे करोडचं ओपन मरीन पॉलिसी आम्ही अतिशय कमी प्रीमियम दरामध्ये त्यांना करून दिलेलं आहे. सो अशा बऱ्याचशा गोष्टी जाणण्यासाठी माझ्याशी जरूर वन टू वन करा किंवा मला इन्व्हाइट करा. Once again, Sachin Pansare, Protect Finserv. Thank you.